तुमच्यातलीच तुमच्यासारखी तुमची मैत्रीण मी रंजना या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला आपल्या एका पुस्तकाबद्दल बोलणार आहे. पुस्तकाचं नाव आहे ikigai. ikigai हे पुस्तक खरं तर खूप छान आहे. ikigai पुस्तकामध्ये आपल्याला जपानी जीवनपद्धती सांगितलेली आहे. म्हणजे तिथं जे संस्कृती आहे त्याची माहिती आणि तिथं जास्तीत जास्त दीर्घायुषी लोकं कसे काय जगतात आणि त्यांची जीवनपद्धती काय आहे हे आपल्याला या पुस्तकामध्ये वाचायला भेटतं. आणि खरंच पुस्तक खूप छान आहे, प्रत्येकाने वाचण्यासारखं आहे. आणि असं वाटतं एकदा वाचलं तरी पण मन भरत नाही, कारण की मीच स्वतः ते दोन ते तीन वेळेस पुस्तक वाचले आणि खूप छान वाटतं. त्याच्यामध्ये जर आपण जी जीवनपद्धती सांगितली ना, ती जर जीवनपद्धती आपण आपण स्वतःच्या जीवनामध्ये जर आणली तर आपल्यामध्ये खूप फरक पडणार आहे, आपल्या जीवनात खूप फरक पडणार आहे. ikigai ikigai म्हणजे थोडक्यामध्ये जर सांगायचं असेल तर जे आपण आवडीचं काम असतं त्या कामामध्ये मग्न होणं, त्या कामावरती आपण न कंटाळता काम करणं, जीवनभर सतत त्या कामामध्ये आपण व्यस्त राहणं, हे ikigai आपण थोडक्यामध्ये म्हणू शकतो. म्हणजे आपला छंद तोच आपलं काम, या असं या पुस्तकामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. ikigai पुस्तकामध्ये आपल्याला आपली जीवनपद्धती कशी असावी हे हे आपल्याला या पुस्तकामध्ये कळतं. आणि याच्यामध्ये जपानी संस्कृती इतकी छान सांगितलेली आहे, कारण की तिथं सगळ्यात जास्त आयुष्यमान असणारे लोकं आहेत आणि मग त्यांनी कुठली जीवनपद्धती अवलंबली, त्यांनी काय असं वेगळं केलं जेणेकरून त्यांना हे दीर्घ आयुष्य आयुष्य मिळालेलं, हे या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. आणि खरं सांगू का, हे पुस्तक वाचताना इमॅजिन ज्यावेळेस जपानचा इमॅजिन केलं ना, त्यावेळेस म्हणजे खूप असं कुठलंही पुस्तक वाचताना ज्यावेळेस आपण इमॅजिनेशन करतो त्यावेळेस असं वाटतं की आपण तिथं गेलो, हे केलं, असं एक आपल्याला भावना वाटते. तर मग हे पुस्तक वाचताना पण मी मनाने जपानला खूप वेळेस फिरलं आणि एक इच्छा माझ्या मनामध्ये जागृत झाली की असं वाटतं की या आयुष्याच्या शेवटपर्यंत कधीतरी का होईना मला जपान हे बघायचंच आहे. ते पण मी या पुस्तकामध्ये जो जपान वाचला आहे तो जपान मला बघण्याची खूप इच्छा झालेली आहे. तर आपण मुद्द्यावरती येऊ. तर या पुस्तकामध्ये आपल्याला आपली जीवनपद्धती कशी असावी हे सांगितलेलं आहे. आणि मग त्याच्यामधले मी काही थोडेफार टिप्स मी तुम्हाला सांगेल, तसं मी पुढच्या वेळेस पण थोडंफार ह्याच्यामधलं काहीतरी सांगेल तुम्हाला. पण जे आपल्या आत्ता जीवनामध्ये अवलंबून जर केला तर आपल्याला हे आपलं जीवन जगण्यास सोपं जाईल किंवा बऱ्याचशा आपल्याला अडचणी येणार नाहीत, असं आपल्याला या पुस्तकातलं मी काही छोटे थोडेफार टिप्स आहेत. मी नंबर एकवरती आहे खाद्यसंस्कृती. म्हणजे खाद्यसंस्कृती म्हणजे आपलं खानपान, आपलं ख खरं तर आपलं खानपानवरती आपलं सगळंच म्हणजे आपलं दिवस कसा असेल किंवा आपला आयुष्याचा किंवा आपला स्वभाव हे आपल्या खाद्यावरती खूप अवलंबून असतं. त्यामुळे ह्याला या पुस्तकामध्ये पण आपल्याला खाद्यसंस्कृती याचं महत्त्वाचं खूप छान प्रकारे सांगितलेलं आहे. खरं तर आत्ता आपली खाद्यसंस्कृती ही बाहेरची संस्कृती येईल आता सध्याला येते खरं. म्हणजे कसं सध्याला आपल्या जे तरुण पिढी तरुण पिढी जास्तीत जास्त आपल्या त्या संस्कृतीकडं चालली, जसं की पिझ्झा, बर्गर वगैरे हे आपल्या शरीरासाठी खरं खूप घातक आहेत, आपल्याला माहिती आहे, तरी आपण त्या साईडला वळतो आहे. तर मग त्यामुळं आपल्याला शरीराला तर त्रास होणारच आहे. तर मग याच्यामध्ये खाद्यसंस्कृतीमध्ये ते सांगितलेलं आहे की जे आपल्या साईडला पिकतं म्हणजे गहू, ज्वारी, तांदूळ वगैरे जे आहे त्या त्याच संस्कृतीने जर आपण खा खानपान ठेवलं आपलं तर आपल्याला कुठले आजार वगैरे होणार नाहीत आणि ते आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. जसं आपल्या थोडक्यामध्ये सांगायचं म्हणजे कसं, आपलं जी प्लेट असते रोजच्या जेवणाची प्लेट आहे हे इंद्रधनुष्यासारखी सजवलेली असावी. त्या जेवणामध्ये आपल्याला पोळी, भात, वरण किंवा भाजी आणि त्याचबरोबर सॅलेड हे आपल्या जेवणामध्ये असलं पाहिजे. आणि रोजच्या रोज आपण फ्रूट किंवा ड्रायफ्रूट असे आपले खानपान आपलं जे आपल्या शरीरासाठी चांगलं आहे ते खानपान आपल्याला ठेवायचं आहे. आणि त्याच्यामध्ये पण ते तोच प्रकार सांगितलेला आहे की जे त्यांच्या साईडला जी सा संस्कृती आहे ती त्यांनी व्यवस्थित त्यांनी पालन केलेले आहे आणि त्यांचं खाद्य पण त्याच प्रकारचं त्यांच्या शरीरासाठी चांगलं असलेलं आहे. त्याचप्रमाणे आपलं आपण पण आपले खाद्यसंस्कृती पालन करून आपलं खानपान व्यवस्थित ठेवलं पाहिजे. पूर्ण आपल्या जेवणामध्ये फळे, भाज्या वगैरे आणि त्याचबरोबर ज्यूस, ड्रायफ्रूट हे सगळं खाद्य आपल्या जेवणामध्ये आपल्या ने नेहमीच्या खाण्यामध्ये ठेवलं पाहिजे. त्याचबरोबर दुसऱ्या नंबरला आहे आपल्या जेवणाचा वेळ आणि जेवण किती प्रमाणामध्ये, म्हणजे आपल्या जेवणाचा प्रमाण किती ठेवायचं. खरं तर जेवणाचं प्रमाण म्हटल्यानंतर कसं होतं, आपण बऱ्याच वेळेस आपल्याला जे आवडतं, जर आपल्या इथं एखादा आवडता पदार्थ झाला तर आपण एकदम पोटभर खातो किंवा आवडत नसेल तो पदार्थ आपण थोडासा खातो आणि मग त्याला पण वेळ नसते. आपण जेव्हा वाटलं दुपारी खाल्लं किंवा सकाळी खाल्लं असा प्रकार होतो. तर मग ते आपल्या शरीरासाठी व्यवस्थित नाही आहे. त्याच्यामुळं जर तुमचं खानपान व्यवस्थित नसेल, तुमच्या वेळा व्यवस्थित पाळल्या जात नसतील तरी पण आपल्याला छोटे मोठे असे आपल्याला पोटाचे वगैरे विकार होऊ शकतात. त्यामुळं आपलं जेवणाचं प्रमाण पण आपण ठरवलं पाहिजे, जेवणाची वेळ पण ठरवली पाहिजे. तर त्याप्रमाणे जर सांगितलं तर आपल्या ज पोट भरण्या अगोदर आपण थोडंसं अगोदरच आपण जेवण कमी ठे केलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्याला पचण्यासाठी वगैरे व्यवस्थित वेळ व्यवस्थित वेळ भेटतो आणि अन्नपचन होतं. तर आपल्या आपल्याला ऐंशी टक्के जेवण आपल्याला जेवायचं आहे. पोट क भरण्याच्या अगोदर थोडंसं कमी करून आपल्याला जेवण आपलं तिथं थांबवायचं आहे. असं नाही की जे आवडलं म्हणजे आपण भरपूर सारं खाल्लं किंवा नाही आवडलं तर एकदम कमी खाल्लं, अशा प्रकारे अशा प्रमाण जर आपण ठेवलं तर ते आपल्या शरीराला डायजेशन व्यवस्थित होणार नाही. त्यामुळं नेहमी लक्षात ठेवायचं की जेवण करताना आपल्याला आपल्या पोटाचे ऐंशी टक्के आपल्याला खायचं आहे, जेणेकरून आपल्याला पाण्यासाठी आणि हवेसाठी आपल्याला पोटामध्ये जागा ठेवायची. त्याच्यामुळं आपलं डायजेशन वगैरे व्यवस्थित होतं आणि आपल्याला आजार वगैरे होत नाहीत. आपल्याला माहिती आहे की जास्तीत जास्त आजार आपल्याला हे पोटामुळं होतात. म्हणजे आपलं पोट जर व्यवस्थित साफ नाही झालं, डायजेशन जर व्यवस्थित नाही झालं तर आपल्याला हे आजार सगळे होतात. त्यामुळं आपल्याला जेवणाचं प्रमाण आणि वेळ पण हे व्यवस्थित त्याचं पालन केलं पाहिजे आणि त्या प्रमाणानुसार आपल्याला जेवलं पाहिजे. तर नंबर तीनवरती आहे आपल्याला जे आपल्याला सगळ्यांना आवडतं असं व्यायाम. <laughs> सांगायचं म्हणजे कसं, खरं तर आपण व्यायाम म्हटल्यानंतर सगळ्याला वाटतं की बापरे आता सकाळी उठणार, व्यायाम करणार, मग आपण सगळेजण यासाठी खूप कंटाळा करतो. पण तुम्हाला सांगू का, खरं तर आपल्या शरीराला व्यायामाची खूप गरज आहे. उदाहरण द्यायचं असेल तर तुम्हाला छोटंसं उदाहरण सांगते मी. आपण आपल्या गाडीला सर्व्हिसिंग करतो का, तर त्याचे पार्ट्स व्यवस्थित चालावे म्हणून. कमीत कमी आपण तीन ते चार महिन्याला आपल्या आपल्या गाडीला सर्व्हिसिंग करतो. तर विचार करा, तर आपल्या शरीररूपी गाडीला सर्व्हिसिंग नको का? तर व्यायाम हा प्रकार जो आहे तर आपल्या शरीराचा सर्व्हिसिंगसारखा काम करतो. त्यामुळं आपल्या जीवनामध्ये आपल्याला व्यायाम हा आणलाच पाहिजे. जर आपण या असं नाही की व्यायाम करायचा म्हणजे भरपूर सारा केला पाहिजे किंवा जिम वगैरे जे अवघड अवघड असतं, जे आपल्याला वाटतं की बापरे हे माझ्याने होईल का, हे करेल का, असे जिम असो किंवा योगा कुठलाही, म्हणजे असं असं नको विचार करायला की व्यायाम करायचं म्हणजे खूप सारा आपल्याला वेळ द्यायचा आहे तिथं आणि आपल्याला व्यायाम करायचा, असं काही नाही आहे. जर छोटासा म्हणजे हलकासा व्यायाम जरी आपण आपल्या ह्याच्यात ठेवला तर उदाहरण घ्यायचं असेल तर रोजचं एखा अर्धा एका तास चालायला जाणे किंवा स्ट्रेचिंगचे व्यायाम असोत आणि सोपं म्हण सोपं सगळ्यात सर्व सोपा आणि साधा छान व्यायाम असा म्हणजे आपल्या सूर्यनमस्कार. खरं तर सगळ्यांना माहिती आहे सूर्यनमस्कार हा आपल्याला सर्वांगीण व्यायाम म्हणून ओळखला जातो. म्हणजे आपल्या शरीराला सगळ्या सर्व अंगाला उपयोगी असा आपल्याला सूर्यनमस्कार आपण मानतो. तर जर तुम्ही रोजच्या रोज दहा बारा असे जसे तुम्हाला झेपतील तसे तुम्ही जर सूर्यनमस्कार जरी काढलात तर आपल्यासाठी ते खूप बेस्ट आहे. म्हणजे एकतर आपल्याला वे वेट लॉस असू देत, वेट लॉस साठी पण उपयोगी होतो आणि स्ट्रेचिंग केल्यामुळं आपलं अंग वगैरे हलकं राहतं. त्यामुळं असे हलके फुलकेसे व्यायाम जरी आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये जरी आणलात तर व्यायाम आपल्याला खूप सारं म्हणजे असं फ्रेशपणा वाटतो. व्यायाम केल्यानंतर फ फ्रेशनेसपणा वाटतो, जे आनंदी आनंदी वाटतं आणि रोजचे जे कामं वगैरे असतात ते करण्यासाठी पण आपल्याला असा उल्हास वाटतो. त्यामुळं व्यायाम हा प्रकार आपल्याला आपल्या जीवनामध्ये आणायचाच आहे. त्याचबरोबर चौथ्या नंबरला आहे आपला मनाचा व्यायाम. जसा आपल्या शरीराला शरीराला व्यायामाची गरज आहे त्याचप्रमाणे मनालासुद्धा व्यायामाची गरज आहे.
आता तुम्ही म्हणसाल की मनाचा व्यायाम कसा असतो, तर मनाचा व्यायाम म्हणजेच जे आपण ध्यानधारणा असते किंवा आपले आनापान, जे छोटे छोटे प्राणायाम वगैरे आहेत, हे आपल्याला जर आपण आपण ह्याच्यावर जर रोजच्या रोज हे आपण करत राहिलो तर आपल्याला मानसिक ताण येणार नाही. मनाचा व्यायाम केल्यास आपल्याला एक रिलॅक्स रिलॅक्सपणा वाटेल आपल्याला. एक जसं आत्ताच्या धावपळी ह्याच्यामुळं आपल्याला टेन्शन, इकडला विचार तिकडला विचार, त्याच्यामुळं काय होतं आपल्याला चिडचिड होते, झोपेची तक्रारी किंवा आपला स्वभाव चेंज होतो, मानसिक ताण येतं. जर पण जर आपण मनाचा व्यायाम जर करत राहिला तर यापासून आपल्याला छुटकारा मिळू शकतो. त्यामुळं मनाचा व्यायाम करणे पण खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी पण तुम्ही जे आपल्या दिवसातले जास्तीत जास्त दहा ते पंधरा मिनटं जरी दिले तरी खूप छान. जर तुम्ही प्राणायाम वगैरे केला, ध्यानधारणा जरी केलात तर आपल्याला मन एकाग्र ठेवण्यासाठी मदत होते. आपल्या जो जो विचार करण्याची कॅपॅसिटी आहे ती वाढते किंवा आपल्याला शांत राहण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर आपल्याला झोप झोपेचा काही त्रास वगैरे असेल तर झोपेचा त्रास वगैरे आपल्याला होणार नाही. त्यामुळं मनाचा व्यायाम करणे पण आपल्याला खूप गरजेचं आहे. तर याच्यामध्ये सुद्धा आपल्याला मनाच्या व्यायामावरती खूप छान प्रकारे आपल्याला माहिती दिलेली आहे. त्यामुळं मनाचा व्यायाम करणे पण खूप गरजेचं आहे. आणि आपल्या पाचवी गोष्ट आहे मित्रमंडळी. आपल्याला सगळ्यात आपण म्हणतो की ज्यावेळेस आपण मित्रांमध्ये वगैरे जातो, आपल्या जे ग्रुप असतो त्याच्यामध्ये जातो, त्यावेळेस मनसोक्त राहतो, म्हणजे आपल्याला कुठलंच दडपण राहत नाही. तर याच्यामध्ये पण असाच सांगितलेलं आहे की ज्यावेळेस आपण मित्रमंडळीच्या ग्रुपमध्ये जातो त्यावेळेस आपण सगळंच विसरून जातो. म्हणजे आपल्याला घरचं टेन्शन नसतं किंवा हे आणायचं ते आणायचं, म्हणजे असं कुठलंच टेन्शन नसतं. त्यामुळं आपल्याला मित्रमंडळीचा ग्रुप राहणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण आपले मित्र जर असतील किंवा मैत्रिणी असतील, असा ग्रुप असेल तर आपण तिथं मनसोक्त गप्पा मारू शकतो, आपले सुखदुःख बोलू शकतो किंवा आपण खूप सारे मजा मंडळी जे आहे आपले बालपण जे आपण बालपण जे पुन्हा जगू जगतो ना, ते फक्त आपण आपल्या मित्रमंडळीच्या ग्रुपमध्ये जगतो. त्यामुळं आपल्याला मित्रमंडळीचा ग्रुप असणं खूप गरजेचं आहे. समाजामध्ये ज्यावेळेस आपण सगळ्या अशा माणसांमध्ये ग्रुपमध्ये राहतो त्यावेळेस काय होतं, आपल्याला मानसिक ताण जास्त येत नाही, जास्त कसं रिलॅक्स वाटतं, मन मोकळं. आपण ज्यावेळेस आपलं एखाद्यावर कसं आपलं जर आपल्याला एखादं टेन्शन आलं किंवा आपण कुठं बोलत नाही, त्यामुळं काय होतं की आपल्याला आजार, जसं मी आता सांगितलेलं आहे, मनाचा जर विचार नाही केला तर मग हे सगळे आजार कशामुळं होतात, जर आपण कुठं मन मोकळं केलं नाही, कुठं आपलं येणं जाणं नसेल, कोणी आपल्याला आपलं ऐकून घेण्यासाठी कोणी नसणार, तर मग ते आपण आतमध्ये गुदमरल्या जाणार.
गुदमरल्या झाल्या गुदमरल्यानंतर आपल्याला कसं वेगवेगळे आजार होतील, मग त्यामुळे आपल्याला मित्रमंडळीचा ग्रुप असणं पण खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपण तिथं मनसोक्त आपलं बालपण पुन्हा जगू शकतो आणि आपलं मन मोकळं करू शकतो, व्यवस्थित हसून खेळून राहू शकतो. त्यामुळं आपण आपण रिलॅक्स वाटणार आणि आपल्याला हलकं हलकं वाटेल. त्यामुळं सगळ्यात आपला हक्काचा ग्रुप जो असतो, जे आपले जे आपलं बडबड ऐकल किंवा आपल्याला जे आपलं मन हलकं करण्यासाठी आपला ग्रुप अस असणे आपल्याला खूप गरजेचं आहे. त्यामुळं आपल्याला मित्रमंडळ मित्रमंडळी असणे पण खूप गरजेचं आहे. तर हे होत्या आपल्या अशा चार ते पाच टिप्स ज्या छोट्या आपल्या जीवनामध्ये जर आणलं आपण तर आपल्याला जीवन जगण्यासाठी खूप छान सोप्या सोप्या पद्धतीने आपण आनंदामध्ये जीवन जगू शकतो आणि बऱ्याचशा अडचणीपासून आपण दूर राहू शकतो. अशा या पाच टिप्स होत्या आपल्या, जे तुम्ही पण ह्या सगळ्या टिप्स जर आपण आपण आपल्या जीवनामध्ये अवलंबून केल्या तरच आपल्याला याचा उपयोग होणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, ह्या छोट्या छोट्याच आहेत, काय असं जास्त अवघड नाही आहेत, छोट्या छोट्याच आहेत. आपण सुरुवात केली पाहिजे कुठून तरी, भले ते व्यायाम असो, जेवणाचं प्रमाण असो किंवा खाद्यसंस्कृती असो, कुठला पदार्थ खायचा काय नाही हे आपल्या मनावर असतं. त्यामुळे हे जर आपण अवलंबून केलं आपल्या जीवनामध्ये तर खूप छान प्रकारे आपल्याला सोपं आणि आनंदी जीवन जगायला मदत होतं. तर परत एकदा सांगते, खरंच ikigai पुस्तक हा खूप छान आहे. आपल्या जीवना जीवन पद्धतीवर अवलंबून आहे. आपलं जीवन जगण्यासाठी आपल्याला खूप छान प्रकारे आपल्याला हे उपयोगी येणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने ikigai पुस्तक हा वाचलंच पाहिजे असं मला वाटतं. तर हे हा माझा प्रयत्न होता छोटासा की या पुस्तकातले जे काही आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. काही चुकत जर असेल मला ते पण तुम्ही सांगू शकता, माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये टाकून ते पण तुम्ही मला सांगू शकता. आणि मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.